नेहमीची तीच तीच इडली आणि डोसा खाऊन तुम्ही देखील कंटाळला असाल तर असा मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता तुम्ही बनवू शकता. फक्त घरातलेच पाऊण वाटी तांदूळ आपल्याला वापरायचे आहेत आणि घरातल्या सर्व कुटुंबासाठी असा पोटभरीचा नाश्ता तयार होईल. अजिबात सोडा किंवा इनोचा वापर न करता ढोकळ्याच्याच प्रकारातली पण इडलीसारखी देखील ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त अशी हिरवीगार चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया इतका मऊ लुसलुशीत तांदळापासून नाश्ता कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी एका पातेल्यामध्ये इथे मी एका कपाचा वापर करून पाऊण कप एवढे तांदूळ घेतले आहेत. इथे मी इडलीचे तांदूळ वापरले आहेत, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. अगदी घरातला जेवणासाठी जो तुम्ही तांदूळ वापरता तो वापरला तरी देखील चालेल, परंतु ज्या तांदळाचा भात अतिशय चिकट होतो असा तांदूळ वापरू नका, बाकी कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्यानंतर त्याच कपाने आपल्याला पाव कप एवढी उडदाची डाळ घालायची. इथे मी गोटा उडीद घेतला आहे, तुम्ही जी अर्धी दुकानात डाळ मिळते उडदाची ती वापरली तरी देखील चालेल. आता ह्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हलक्या हाताने चोळून हे डाळ तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहे. एकदा 2 ते 3 वेळा धुवून झालं की यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे डाळ आणि तांदूळ आपल्याला 4 ते 5 तासासाठी झाकण लावून असेच भिजत घालायचे आहे. इथे 5 तास झाले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असे भिजून आले आहेत. आता आणखी एक आपल्याला तयारी करायची आहे. तर इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये ज्या कपाने आपण डाळ आणि तांदूळ मोजलेले त्याच कपाने पाव कप एवढे जाडे पोहे घ्यायचे आहेत. म्हणजे जे आपण कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो त्याचाच मी इथे वापर केला आहे. आता ह्या पोह्यांमध्ये सुद्धा आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि हलक्या हाताने चोळून हे सुद्धा पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि थोड्या वेळासाठी पोहे असेच भिजत घालायचे आहेत थोड्याशा पाण्यामध्ये, म्हणजे ते मऊ होते. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे डाळ तांदूळ भिजवून घेतलेले ते पाणी निथळून घालायचे आहेत. संपूर्ण डाळ तांदूळ मिक्सरमध्ये मी घातले आहेत. आता पोहे सुद्धा बघू शकता मस्त असे मऊसूत झाले आहेत. आता हे सुद्धा यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे 4 चमचे भरून दही. दही फार आंबट घ्यायचं नाही, थोडंसं आंबटसर दही असेल तेच आपल्याला घालायचं आहे. सोबतच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि सर्व हे पदार्थ मिक्सरला चांगले गुळगुळीत वाटून घ्यायचे आहे. इथे वाटलेलं मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे, कारण हे मिश्रण आपल्याला आंबवून घ्यायचं आहे.
आता ह्या मिक्सरला लागलेलं जे मिश्रण आहे त्यामध्येच आणखीन थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि ते सुद्धा ह्यामध्येच मिसळून घेणार आहे. आपल्याला हे मिश्रण फार घट्ट ठेवायचं नाही किंवा फार सैलसर ठेवायचं नाही. इडली डोस्यासाठी मिश्रण आपण थोडंसं घट्टसर ठेवतो, त्यापेक्षा आपल्याला थोडं हे पातळ ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं एखाद्या विस्करने किंवा चमच्याने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे हलकं होत नाही आणि व्यवस्थित एकजीव होऊन त्यावर बुडबुडे येत नाही तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पीठ छान अगदी व्यवस्थित आंबलं जातं. या मिश्रणाची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पळीवरून सहज पडलं जाते, फार घट्ट नाही फार पातळ नाही, असंच तुम्हाला देखील ठेवायचं आहे. आणि मिश्रण बघू शकता किती हलकं मी करून घेतलं आहे. ह्यावर आलेले बुडबुडे तुम्ही बघू शकता, एवढं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे आपल्याला 10 ते 12 तासासाठी किंवा गरमी कमी असेल, पाऊस पडत असेल तर जास्तीत जास्त 15 तासासाठी हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं आहे. इथे रात्रभर मी हे मिश्रण असंच झाकून ठेवलेलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हे दाखवते. बघू शकता किती छान फुलून आलं आहे, व्यवस्थित हलकं झालं आहे. आता ह्या मिश्रणापासून जेवढा तुम्हाला nashta बनवायचा आहे तेवढं मिश्रण आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं मिश्रण तुम्ही डब्यामध्ये भरून 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथे मी साधारण 4 पळी एवढं मिश्रण बाजूला काढून घेत आहे, बाकीचं मिश्रण डब्यामध्ये भरून मी ठेवणार आहे. आता या मिश्रणामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा भरून साखर घालायची आहे. सोबतच अगदी चिमूटभर छोटा पाव चमचा भरून खाण्याचा हिंग घालायचा आहे. आता इथे मी खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये एक हिरवी मिरची घातली आहे आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि ह्याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. फार कमी प्रमाणात आहे त्यामुळे हे मिक्सरला होणार नाही, त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे.
आता हा nashta घशाला खाताना घास बसू नये त्यामुळे ह्यामध्ये अर्धा चमचा भरून तेल घालायचं आहे.
आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे, नाहीतर व्यवस्थित जाळी सुटणार नाही. आता एक प्लेट घ्यायची, पसरट आणि खोलगट प्लेट घ्यायची, त्यामध्ये ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं आणि आपण तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मी फक्त मिश्रण ओतलं आहे, कुठेही पसरवलं नाही. एवढं आपल्याला थोडंसं सैलसर हे मिश्रण हवं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फार जाड आपल्याला ह्याचं थर द्यायचं नाही, पातळसर थर प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता ह्यावरून मी थोडीशी मिरची पूड भुरभुरून घेणार आहे. तुम्हाला मिरची पूड नसेल घालायची तर काळी मिरीची पूड सुद्धा तुम्ही भुरभुरून घेऊ शकता. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून खळखळून उकळवून घेतलं आहे आणि त्यामध्ये रिंग सुद्धा ठेवली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ही प्लेट अशी ठेवायची आहे आणि झाकण लावून 10 मिनिटाची वाफ घ्यायची आहे मोठ्या आचेवर.
झाकणाचं पाणी या प्लेटवर पडू शकतो, त्यामुळे मी झाकणाला असे कापड गुंडाळून घेतलं आहे, म्हणजे पाणी यावर पडणार नाही. आपला नाश्ता वाफवून होतोय तोपर्यंत आपण एक हिरवी चटणी करूया. त्यासाठी मूठ भरून स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची आहे, थोडीशी पुदिन्याची पानं यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 ते 2 तुमच्या आवडीनुसार हिरव्या तिखट मिरच्या घालायच्या आहेत आणि सोबतच 2 मोठे चमचे भरून डाळवं घालायचं आहे. यामुळे चटणीला स्वादसुद्धा येतो आणि घट्टपणासुद्धा छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा भरून साखर, चवीनुसार मीठ आणि 2 मोठे चमचे भरून दही घालायचं आहे. सोबतच थोडंसं पाणी घालायचं आहे. चटणी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि बारीक चटणी वाटून घ्यायची. इथे आपली हिरवीगार आंबट गोड तिखट चवीची चटणीसुद्धा तयार आहे. 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. एखादी सुरी किंवा टूथपिक घ्यायची, ती मध्यभागी अशी घालून बघायची, स्वच्छ बाहेर येते म्हणजे आपला ढोकळा शिजला गेला आहे. तसंही हा ढोकळा शिजायला फार वेळ लागत नाही, कारण आपण अगदी पातळ थर दिलेला. आता लगेचच ही प्लेट कढईमधून बाहेर काढून घ्यायची आहे आणि वरून सुद्धा ब्रशच्या मदतीने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं तेल असेल तर अतिउत्तम. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे आणि सुरीने आपल्याला ह्याचे लगेचच काप करून घ्यायचं आहे. गरमागरम नाश्ता हा खायला खूप छान लागतो, त्यामुळे गरम असतानाच ह्याचे लगेच आवडीनुसार छोटे मोठे काप करून घ्यायचे आहेत. इथे मी चौकोनी असे काप करून घेणार आहे. आता हा ढोकळा लगेचच मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता प्लेटला अजिबात चिकटला गेला नाही आणि टेक्स्चरवरून तुम्हाला समजलंच असेल किती मऊसूत हा झाला आहे आणि तितकाच पातळसुद्धा, अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतका मऊसूत. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने हा नाश्ता करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. ह्यातला एक ढोकळ्याचा तुकडा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आणि जवळून दाखवते. बघू शकता किती मऊ लुसलुशीत झाला आहे, अगदी पातळ, तोंडात टाकताच विरघळेल इतका मऊ. जाळीसुद्धा बघू शकता किती सुंदर पडली आहे. अजिबात सोडा, इनो कशाचाही आपण वापर केला नव्हता, तरी देखील इतका सुंदर जाळीदार हा ढोकळा तयार झाला आहे. तुम्हाला चटणीमध्ये असा ढोकळा बुडवून खायचा नसेल किंवा मुलांना डब्यात द्यायचं असेल किंवा त्यांना आकर्षक वाटेल असं काही करायचं असेल तर एक ढोकळ्याचा तुकडा घ्यायचा, त्यावर थोडीशी चटणी लावून घ्यायची आणि त्यावर दुसरा ढोकळ्याचा तुकडा ठेवायचा, म्हणजे ढोकळा सँडविचसुद्धा तयार होईल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.